हाय मित्रांनो, भरपूर दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आज. आजचा ब्लॉग आहे टॅ टकमक किल्ला. भरपूर दिवसानंतर आपण बाहेर चाललेलो आहोत. आता बघू आता कस पुढे आता मित्र भेटतील आता आपल्याला. आज आपण चाललो आहे या गाडीने आपल्या भावाच्या आर वन फायमध्ये. पुढे बघू आता कृतिक पण जॉईन होईल पुढे आणि अतुल आहे, अजय. कधीपासून मित्रांनो आम्ही थांबलेलो आहे. आमचा एक मित्र पाच वाजता निघायचा होता, अजून आला नाही तो. बघू शकतो त्या बिल्डिंग खाली थांबलो आहे, पण हा येडा अजून आला नाही. त्याला फोन लावतो तरी. पाचचा टायमिंग होता, सहा वाजले. आता बघू किती वाजेपर्यंत येतो तो. आता आम्ही सर्व निघालेलो आहे. कृतिकने लेट केला,
घंटा मी लेट केला, मी आता बरोबर टाइम आला. पकड घे.
अजयने लेट केला जास्त.
आणि हे पण बघा.
माझे बॅग दे. बॅग माझ्या असेल त्याने पाठी बसा.
ही अतुलची गाडी, ही आपली गाडी
हे मी तुझ्या पाठी बसते.
माझ्याकडे बॅलन्स नाही.
साईड रे.
दिसू दे.
हा अरे,
किती टाकायचे सांगायचं नसतं.
पंचवीस.
आणि कृतिकची गाडी. तीन गाड्या आहेत. बघू आता किती वाजता पोचतो.
त्याच्याशी कुठे रेस लावतो?
याची बाई
कुठे बोललो? सकवारला ना रे, सकवारच्या हायवेला पोचलो आता. काय कृतिक, मजा आली ना?
आवाज येत नाही का?
आज अजयची मजा आहे मला.
अजय मागे बसायचं.
अजयने काय काय केलं काय तेव्हा याची काचच हायवेला उडाली.
हेल्मेटची काच सुटते.
काचच उडून गेली वा.
भारी ना?
ते काय गाडी
खूपच चांगला.
चल रे चल, आता आम्ही पुढे भेटू. आणि हा टकमक किल्ला आहे, इकडे जायचं आता आम्हाला.
अरेचं पण काम झालं.
आर्यनचं नसेल का?
आता इकडनं आणि इकडनं आता जायचं आहे.
जे मागे बसले त्यांचं घाण नाही झालं बसतं. तुझं झालं त्यांचं काय ना मस्त.
आता पुढे बघू आम्ही. आता आम्ही थोडं वेळ रिलॅक्स झालोय, गाडी चालवून आलोय म्हणून सर्व रिलॅक्स झालेत.
हवा येते ना आपल्याला.
मग त्यात काय सवालच नाही.
हा अजय तर असा गाडी चालवत आलाय ना, जसा दगडवत आलाय गाडी.
सात मिनिटात.
आणि मित्रांनो आता गाडी लावलेली आहे आम्ही, माझी, कृतीची आणि याची.
अरे मी हा नाही बोलला सर. माझ्या माझ्या गाडीला लाव, माझ्या गाडीला लाव. आरशाला लाव, आरशाला. चावी बघ, चावी घे.
आता आम्ही इकडनं असं सरळ निघू. सर्वजण टाइमपास करायला लागले, लेट भरपूर झाला आहे, चलायला वाट लागणार बाराच्या आत घरी जायचं आहे.
सवय आहे ना रोज घालून वरती टाकायचे त्यावेळी कामाला जाय.
मला कामाला जायचं आहे का? कोण कामाला जायचं आहे तुला?
मग सहा सहा ते किती दोन एक वाजेपर्यंत किती बारा.
हम्म. चला पुढे भेटू आता.
त्याशिवाय कंपनी सुरू होत नाही.
अरे ते मी व्हिडिओ बघितला एक कुठला तरी की सोबत येतात हे तिघ जण, हा एकटाच आहे पण आज.
हो
अरे गावातल्या कुत्र्यांना सवय असते ना रे.
दोन मिनिट.
हा काय सव्वाशे म्हणजे हे बघ आभीचा मित्र.
ओय, ओय, टाक याला टाक. ओय, यो बाई, यो आमचा
हो, आमचा मित्र.
आबीच्या जवळ चाललाय बघा.
हा हम्म, काय कसं केला?
मी याला असं केलं ना म्हणून. असं असं.
बिस्किट टाका त्याला. तो दुसरा आला बघ. नाही नाही म्हणतो तो, नाही म्हणतो.
आता इकडनं काय माहित कुठे जायचं बघू.
दाखवू नको ते.
नाही एवढा कुठे कुठे काय करते आपल्याला?
किल्ला बघा. किती वाजले रे? साडेआठ वाजले ना?
हो नाही पाहुणे आठ.
सव्वा आठ, पावणे आठ.
समोर किल्ला दिसतोय बघा.
हा दिसतोय, भरपूर दिसतोय.
ए पोरी जा ना,
हा पोरी.
पोरगी त्याच्यात जा.
कृतिक, आताशी ट्रॅक चालू झाली आपली. अजून पुढे मजा करायची आहे. या यंदा आता काय दोघं जण कमी आहेत ना?
आम्ही सहा जण आणि हे आमच्या सोबत आले. दाखव आर्यन.
हा
आम्ही सहाच होतो
ते चार पाच
हे बघ.
इकडे, ह्यांनी जॉईन
जण पाच जण
हा
केलं.
हा आवाज देते बघा.
हा
हे आपले दोघं कोण नाही आले? विशाल आणि हर्षद.
हर्षद त्यांच्या बदले एक्सचेंज करू, यांना घेऊन आलो.
हा दोघं जण नाही आले. हा हा त्यांच्यामुळे यांना घेऊन आले. इकडेच भेटले. आता बघू पुढे.
बस समजाय पाहिजे.
अरे तू व्हिडिओ करे टकमक
यावेळी लवकर आलोय आपण.
इकडे.
टकमक किल्ला हे नाही इकडे
हा हा मग हे काय मार्क दिलाय?
कुठे?
हे काय मार्क तुम्ही व्हिडिओ काढली मग अशी
हा
ना अभि इकडेच ना
कृतिकने रस्ता दाखवला आता जरा. आम- आम्हाला लक्षातच नाही कुठे जायचं. आता कृतिकने दाखवला.
आमचा गुगल आहे तो.
गु- काय गुगलला कधी कधी माहितच नाही पडत कुठे जायचं आहे.
आणि चाबी गाडी गुगल पण.
हा आता बघू जरा, चढू आम्ही पुढे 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 अजून एन्जॉय करायचं आहे. काय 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 करायचं रे आपल्याला? भरपूर काय करायचं ना. असा इकडे म्हणजे चांगला आहे असं फिरण्यासारखा. वन डे वन डे ट्रॅकिंगसाठी म्हणजे जवळच्या जवळ वसई विरारला. म्हणजे येऊन तुम्ही सकाळी आले तरी संध्याकाळपर्यंत दुपारपर्यंत जाऊ शकतात ना रे. बघू आता पुढे दाखवतो तुम्हाला रस्ता.
पासून नॉर्मल हाय
आता आम्ही चाललोय सगळ्या, रस्ता माहित नाही आता कुठे जायचं आहे.
आजूबाजूला पण
एक पाटी रस्ता गेला तिकडे जायचं आहे का इकडे जायचं? आता बघू आम्ही इकडनं जातो पुढे. इकडनं नाही भेटला तर परत यायला लागेल.
आम्ही स्वतःचे रस्ते बनवतो.
<laughs> ब- आता इकडे तर माणसं दिसत नाही अजून. माणसं भेटली तर बघू. हा
हे बघ, हे वरती वरती
हा वरती जातोय
मग आता खालून
खालून
खालून सर खालून
रस्ता नाही एड्या.
नाही नाही तो नाही रस्ता आहे रे तो बघ.
रस्ता चुकलाय आपण.
हाय
One hour later.
पाठवलेला रे कोणीतरी. नाही का रोपवे जायचं तो पण भारी आहे.
आता चाललोय आम्ही वर वर चढलोय. इकडनं बघू आता कुठे जायचंय.
आता
जायचंय तिकडे आम्हाला, मग रस्ता नाही आता पायवाट दिसते तशी चाललोय आम्ही.
खाली बघ, खाली बघ.
समोर पायवाट दिसते आम्हाला.
रस्ता चुकलोय आम्ही.
रस्ता चुकलोय नाही, रस्ते भरपूर आहेत,
चकवा लागलाय चकवा. वय रे कृतिक, असंच टाइम बघ जेव्हा सगळे असते.
रस्ते भरपूर आहेत पण व्यवस्थित. आता बघू.
अभिषेक
हा, का- अरे कारण पण ती होती ना. हा किल्ला ठीक आहे, नॉर्मल आहे रे, म्हणजे आपण
मित्रांनो कशी भारी आहे. पावसाळ्यात तर अजून व्ह्यू भारी येतो. आम्ही उन्हाळ्यात आलोय म्हणून एवढं पाणी काय दिसत नाही आता मला. इकडे मित्र पोरांचे घामं निघायला लागले.
आणि पायसा आला पण नाही.
पाणी दिसत नाही, पाणी दिसते ना.
अजय कसं वाटते? सेकंड एक्सपिरियन्स ना, कसं वाट काय वाटते आता फिलिंग?
सुपर यार. हा सेकंड वाटतंय, भारी वाटतंय.
ढगात फिलिंग ढगात.
आम्ही बघा एकटाच चाललाय गुगल मॅप बघत. गुगल मॅप काय माहित कुठे नेतोय पण माहित नाही, आम्ही चाललोय पायवाटाने.
आम्ही त्याला फॉलो करतोय,
आता कुत्रे ते बघ,
गुगलवर विश्वास ठेवू नका
आम्ही त्या
हा
पूर्ण.
कुत्र्यांना फॉलो करतोय.
त्या कुत्र्यांना फॉलो करतो, त्या कुत्रे आम्हाला नेत आहेत.
त्या अभिच्या मैत्रिणी आहेत.
त्या कुत्र्यांनी आम्हाला पोचवलं ना, त्या कुत्र्यांना आम्ही घरी घेऊन जाऊ.
तर त्यांना बिस्किट,
बिस्किट.
चिकन चिकन बिस्किट नाही चिकन.
हे बघा मित्रांनो, ते लोकांनी लॉंग कट घेतलाय. मी आलो शॉर्टकटने, रस्ता माहित ना कुठे चाललाय, पण मी चाललोय. रस्ताच नाही आता पायवाट पुढे, आता पायवाट दिसत तर नाही, बघू. हे पायवाट दिसते का? रस्ता तर आम्हाला भेटत नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पायवाट हलकी हलकी आहे, तिकडे चाललोय आम्ही. मित्रांनो रस्ता नाही, आम्ही रस्ता रस्ता इकडे कळत नाही आता, पण आम्ही चाललोय रस्ता बनवत. ते बघ कसे चाललेत वर, सर्व कसे वर झाले, टेकत टेकत पकडत पकडत. आ आम्ही रस्ता विसरलो असं वाटते. बघू आता व्यवस्थित रस्त्यावर जातो का. आम्ही स्वतःचा रस्ता बनवायला लागलोय. बघा मित्रांनो, पण हे कुत्रे आमच्या आमच्या सोबत स्टार्टिंग पासून आहेत. आम्ही गाडी लावली तिथपासून आमच्यासोबत अजूनपर्यंत कुत्रे आहेत.
यांनीच आम्हाला रस्ता दाखवलाय.
हा बघा मित्रांनो, आम्ही इकडनं निघालो जंगलात आणि वाट भेटली आम्हाला. ही बघा वाट भेटली, जाम बरं वाटतं आता. वाट भेटली बघा. इकडनं होती सरळ, पण आम्ही जास्त ऍडव्हेंचर करून आलोय, म्हणजे आम्हाला थोडी मजा आली. काय बोलायचंय तुला?
काय काय आहे काय
हा बॅग घेते, एवढा चांगला काम करतोय. थांब थांब जरा, बरं वाटतंय आता. रस्ता भेटला, हा पाचचा रस्ता होता, पण आम्ही तिकडनं आलो. बघू आता पुढे, आता रस्ते चालले. चला पुढे जाण्याचे चालते बघ कसा, त्याला बघा जरा, ते बघा
Gorilla style,
कसं चालतोय. जाम
King Kong style,
style चालायचे.
King Kong style पण भारी आहे व्हिडिओ.
व्ह्यू बघा मित्रांनो, उन्हाळ्यात आम्हाला व्ह्यू बघा कसला हिरवा हिरवा.
महाराजांची संपत्ती आहे आमच्या.
आणि बघा हे तीन कुत्रे आमच्या सोबतच आहे. ये चला
एवढं ऊन.
आता आम्ही थोडा वेळ थांबलेलो आहे मित्रांनो.
अरे ऊन नाही, गरमी लागते आपल्याला. ऊन तर पाहिजे अजून खूप आहे.
बघू शकता तो हायवे दिसत असेल तुम्हाला, थांबा दाखवतो.
थोडा थोडा पिया.
तो बघा हायवे, तिकडनं आम्ही चालत आलोय.
थांब थांब पिऊ नको, थांब थांब. ते पकड आता.
आता बस पाणी प्यायला लागलो आम्ही.
इलेक्ट्रॉन आणले मग
बसलोय सर्व, थोडे थोडे दमलेत, पण पाणी नेहमी पियत राहणं हे चांगली गोष्ट आहे ट्रॅकिंग करताना.
कॉफी आणली, काहीतरी आणले का नाही? गोळ्या घेते,
डिहायड्रेशन होत नाही ना ते.
Yes right.
काहीतरी आणले का?
हां
उलटीच्या गोळ्या.
अशी खून केलं इकडनं वर जायचं आहे असं. आम्ही ते खून खून बघून वर जातो. आता आम्ही ऑलमोस्ट पोचलो आहे वर. हे बघा वर दिसू शकतो तुम्हाला. बस आता थोडा थोडासाच बाकी आहे. मजा येते भरपूर. भरपूर दिवसानंतर ट्रॅकिंग केली आम्ही एवढी. चार महिने लागले ना रे आपल्याला ट्रॅकिंग दुसरी. आता ही दिस आता तिसरी ट्रॅकिंग झाली आमची. हम्म. मजा येते भरपूर पण ट्रॅकिंग करायला. प्रत्येक आम्ही सर्व शाळेतले मित्र पण, हा बाकीचे पण आहेत, पण बाकी आ, येत नाही. बाकी जे आहे शाळेतले ते सर्व येतात असं आहे.
पुण्याला गेलो तर किल्ला पण पाहिला रे.
पहिली दुस पहिले तिसरीपासूनची सर्व मित्र आम्ही अजूनपर्यंत सोबत आहेत. शाळेतले मित्रांना बोलतो शाळेत हा पंधरावीत गेलोय तरी कट्टर मैत्री आमची अजून आहे.
पंधरा वीस गेलो, पंधरा.
बघू शकता तुम्ही. पुढे अजून दाखवतो आता ही पाय वाट्या वर जाईल सीधी. पुढे आता वरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. हा हिरवळ बघा पण मित्रांनो, हिरवळ भरपूर आहे. आता आम्ही आलोय जरा जवळ, बघा समोरच चढण आहे. आता पठारावर लागू.
सोडली असती तू.
रस्ता आम्ही स्वतः बनवून आलोय. तिकडनं तर तिकडनं तर रस्ता विसरलेलो, पण तिकडनं आम्ही तिकडनं चढून पाय वाटला आम्ही पकडला, रस्ता पकडला.
आम्हीच टाकले
आता सरळ चाललोय परत.
फायनली तिथे जायचं आम्हाला.
फायनली आता आम्ही पोचू थोड्या जातील थोडे.
आणि कुत्री आमच्या सोबत आहे अजून.
हां काय झालं पण हे पण मित्रांनो, हे अजून पण सोबत आहेत तीन कुत्रे.
हे आमचे मित्र आहेत अजून संतोष सोबत, विशाल आणि हर्षद.
<laughs>
मी आणलंय.
मित्रांनो आम्ही आलो आता वर. बघू शकता तुम्ही केवढ्या वर आलोय. ते बघा हायवे दिसतोय तुम्हाला, तो बघा हायवे केवढ्या वर आलोय. तिघे येत आहेत, आम्ही तिघं वर आहेत. आता आम्ही आम्ही पण वर चढतो. बघा थोडा, चल वर चल. मित्रांनो बघा केवढ्या वर आलो आम्ही.
पूर्ण जंगल आहे जंगल. बघा मित्रांनो, आता आम्ही पोचलो तिकडे जवळ टकमक फोर्ट.
आणि आमच्यासोबत कुत्री पण आलेत, कुत्री पण आलेत बघ मागे.
हे बघा, तिकडेच जायचं ना आता.
हो वरती थोडंच राहिले.
चला तिकडे झाडाखाली बसू, चला त्या झाडाखाली बसू चला.
हवा बघ.
चढलीच बघ किती ते.
हां, हे कुत्रे पण तुम्हाला बऱ्याच वेळा दिसले असेल व्हिडिओमध्ये हे कुत्रे, अजूनपर्यंत आहे.
सुरुवातीपासून आहे, सुरुवातीपासून.
आरामात ए इकडे
बरं वाटते, हवा भरपूर येते.
कळत नाही का तुला?
बघा चढते हळूहळू. आता इकडे आम्ही थोडी विश्रांती घेऊ झाडाखाली. थकलेले आहेत पण वरती हवा एवढी चालली ना मस्त, का वाटत नाही, गरम नव्हते आता जास्त, तरी हवा यायला लागलाय ना.
कुठे चाललं मला नाही आहे संशय नाही इथं मला वाटतंय.
हा
बसा इकडे थोडं.
बसू आता इकडे. चला, रस्ता चेक करायला पाठवला मित्रांनो मला. बघू शकता बाकीचे तिकडे आराम करताय, मी पुढे रस्ता आहे का बघतो जरा, म्हणजे पुढे जाऊ शकतो का आपण अजून. या हाय रे, आहे या आहे, पण सावली नाही होय. त्यांना आता बघू शकतो आम्ही खाली उतरलो इकडनं पाठवून. आता परत आम्हाला खालून असा वर चढायचं आहे, टोकावर जायचं आहे. आता बघू पायवाट आहे हवा खाली. आता पायवाटाने आम्ही चाललोय, वर जायचं आहे. हळूहळू चाललोय. थोडा विश्रांती घेतली झाडाखाली, पाणी वगैरे पिला न परत आता निघालोय. फोटो थोडे फोटो वगैरे काढले. आता कुत्रे यायला लागलेत. चला, दगडांची वाट लागले बघा, दगडांवर जायचं आहे. चल रे या,
अमन, हे काय लिहिलंय?
हवा काय मस्त सुटले रे. अभि हळू रे. हा अरे कॅमेरा कुठे आला आता?
कशा अंडी आहेत.
काय आला? हा
अंडी आहेत. कसली आहेत ते रे?
दाखव.
वाईट आहेत.
ती बघा अंडी दिसत आहेत का?
झूम कर.
नको राहून दे, चल.
इकडे सापडे बसली.
यायला काय निघायचा रस्ता बघा कसा आहे पायवाटाचा.
दगडी वाट आहे.
हा दगडी वाट, सॉरी पाय वाट बोलते, पण ती दगडी वाट.
पाय वाट.
ही ट्रॅकिंग भारी वाटेल जरा ही पण ना का ते, म्हणजे एवढी रिस्की नाही आहे.
चल.
देव बघ असा आलाय खोलगट भाग.
तुला पण
हम्म
तो पाठवलेला बघ व्हिडिओ कृती, तो उभा आहे एकदम.
चालणार, थांब व्हिडिओ काढतो.
हे बघा वाट बघा केवढी असं बारकी झाले. आता आम्ही वर चाललोय बारक्या वाटेने. हे हळू चला. हा अरे आम्ही घाबरू नको रे, इकडे पडला तरी फसशील रे लगेच.
मी लगेच तुला असं हलवतोय.
अरे झाडं बघ ना केवढी, एका फांदीला तरी पकडशील ना.
हो पण लागत तेवढ्या.
आधी काय नाही होणार, दोन
अरे एवढूसा काय घाबरतो.
ते काय
आपल्याला अजून इकडे जायचं आहे हरिश्चंद्रला.
हे एवढीच्या वाटेनंतर असं असं चालू.
वाट बघा अख्खा वरती डोंगर आहे आणि हो वाट ही वाट अरे नॉर्मल आहे तरी रे. आकृती एक
लहानपणी आम्ही इकडे मासं पकडायला यायचो.
जर इकडे हे काय
हा ना,
हे काय नसतं ना ते एकदम घाबरून वाटलं.
नॉर्मल आहे,
हा हे नसतं तर तरी नाही नॉर्मल आहे अभि.
नॉर्मल आहे, काय नाही. छे. हे आम्ही
हा ते आपले हे नाही बघितलं तुने तोरणाला कसं होता, आणि ना त्यापेक्षा तर हर्षदीला बघितला. आ
कुत्रा म्हणतोय वरनं जावा.
हा बघा पायवाट, ही लोक खालून चालले. मी वर वरनं चालतोय.
तू तू कुठं असले नाही.
अरे मी वरती
आबेला घ्या
आरामात ये रे.
मागून हे कर. कृती भाई, तू पहिला नको राहत जाऊ.
पडला तर बाकी सगळी जाते.
चला मित्रांनो
असं एक पडला तरी सगळे जातील. अभिला काय अभिला
रस्ता बघा मित्रांनो उभा आहे.
तू कुत्राच आहे काय?
मित्रांनो आम्हाला आता ट्रॅक करून दोन तास झाले तरी अजून वर चढायचा बघा, वर एवढा वर जायचा आहे. एक कुत्रे अजून आहेत आमच्यासोबत बघा, तिन्ही स्टार्टिंगपासून आहेत. नाना चाललाय बघतोय वर, एकटा रस्ता बघतोय जरा.
तुला हलकं चालायचं.
अभि पण चाललाय पाठी पाठी.
व्हिडिओ काढते.
हो मित्रांनो आम्ही आलो वर, आता बस थोडासाच राहिलाय. बघा कुठे तो स्टॉप घेतला, तो स्टॉप घेतला, तिकडे स्टॉप घेतला. आता वर जाऊ.
तुला तिकडे काय लावलाय हो तिकडे कोण गेले?
हेल्मेट ते उगीच फेकून टाक रे.
लग्न करताना असं म्हणा
हे आहे ना सगळं लिहिलंय, पाडा कुठला आहे तो.
या
इकडे दमन
या आरामात या, या आरामात.
हे नाही.
मधल्या भागात.
अरे ते कुत्रं पण कुठून आलं?
हेच
हे ते लोक आले तेव्हा वाटतं तिथपर्यंत चालते.
कुत्री बी कुठून येत आहे कुत्रू?
हा कृतिक, त्या यो आलता ना ऋतुराज, काय नाव त्याचा, ऋषिकेश, तो तिथपर्यंत चालता बोलतोय ना, तिथपर्यंत चालते ते लोक. आता आम्ही पोचलो एवढ्या वर. चली हातोलिया, बाकीचे आहेत पाठी, भरपूर थकलेत.
शेवटी आलो पायथ्याला.
एक तर आम्ही पाणी कमी आणलंय. हा हा ऊन आहे.
त्यात ऊन लागतंय खूप.
आता बघू पिण्याचं. हे ते बघ काय तरी आहे तिकडे, चल बघूया.
चल चल चल.
हे सरळ आहे सरळ,
पाण्याची टाकी असावी, पाण्याची टाकी असायला पाहिजे.
गुप्त काय. हा बघू वर चालू आहे आता. हा आता भेटेल आपल्याला. पाण्याचा टाका भेटलेला आहे मित्रांनो.
पाणी पण भेटलेलं आहे.
घ्यायला लागलं बा पाणी काढून. बरं आहे पाणी, थंडा थंडा. अजून मित्र यायच्यात खाली जाते.
पाण्याची टेस्ट पण एकदम मस्त. असं पाणी कुठेच भेटणार नाही.
अबे पकडा ते कोणतरी गधनो.
अरे नाही काय होणार.
काढ काढ काढ. एकदम स्वच्छ पाणी, सुंदर पाणी.
आरामात एकदम. नजर लावून
हा, आणि टेस्टला एकदम भारी आहे माहिती आहे का? असं पाणी एकदम गोड गोड पाणी.
वरच्या वरच्याच पाणी घ्या.
ताण लागले मला.
मला पण लागले.
थंड
तिकडे नक्की आंघोळ करत असतील त्या साईडला.
अभि शपथ क्लिअर पाणी.
दे. तू बोल, तू बोलू नकोस, दे.
थांब रे, पाणी खायले मटक.
हा, डायरेक्ट दे.
दुसरी बॉटल काढ.
हे आवाज आला ना माणसाचा ना.
हा तेच तिकडून वरून
हे याच्या मध्ये उभं राहून काढ.
आरामात सुटला भेटला की काय भारी वाटतंय.
चूल पेटवू आता आम्ही. भारी वाटते, भरपूर भारी वाटते. वरती पाण्याची टाकी बघितली ना तुम्ही कशी पाणी थंड थंड होता. त्याच पाण्याने आता मॅगी बनवतो आम्ही. पोरं कंटाळ टाइमपास करायला लागले म्हणून, नाही तेवढ्याला झाली असती मॅगी आमची. यो यो टाइमपास करणारा पोरगा, गरीब गाय.
गरीब नको बोलत जास्त.
जेव्हा टाइमपास करणारी पोरं कधीपासून बोलवते आम्ही मला मॅगी.
ए भेटला का झाकण?
अरे ते बूट का तिकडे तापाला आला बघ पण येडा धाप धाप करत.
कोण काय बोललाच नाही.
तो बघ, तो बघ कृतिक,
ए झाकण भेटलं का?
हो ना.
बाबा, मी काट्या शोधत होतो.
कृती बघ.
अरे
आम्हाला आता आग पेटवायची आहे आणि माचीस मध्ये काय आणलं बघा. हा तो मूर्ख मूर्ख आहे.
अरे मी फक्त हलवून बघितला काय आहे.
आता इकडे माचीस कसा काढणार आता?
आणि आम्ही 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 हे सगळं काढून ठेवले, टोप वगैरे आणून ठेवले, मॅगी वगैरे सगळी काढून ठेवली.
हा आहे बघा सर्व काढून ठेवलं. आता काय करायचं?
आम्ही सगळे मस्त ला- काठ्या वगैरे सगळे जमा करून ठेवले.
ऐन टायमाला जंगलात दुकान पण नाही कोणाचं.
दगड पण नाही ते.
किती काय रे वेडा आहेस रे तू आज.
ए ए ऑनलाईन माग.
तू बघून नाही घेतली.
माझी कोण माहित होतं का? काय रे
त्याला घासत नाही का?
नाही, ऑनलाईन सुविधा आहे, कुठे पण ट्रान्सपोर्ट करते. आबाळात जरी असू दे भेंडी.
ज्ञानेश्वर बारा तास आहे ना?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
एक वाट लावली.
हे काय टाकलं बघ कृतिक.
टाकला ह्याच्यासोबत गेलं तुम्ही काय करू आता मी हे माझ्या
अरे टाक ना. अरे थांब, यांनी वेगळंच काहीतरी टाकलं.
वेगळ्या आता ह्याच्यासोबत आलं काय.
कट कर.
जाऊ दे यार. यासोबतच येते का हे?
हम्म. भाजी आहे रे.
चमचे काढ चमचे.
व्हिडिओ कर आता.
हम्म, चल.
चमचे तरी आणलास ना?
तुला हातात घालला होता चमच्याचा विषय नाही, मेन माती.
जाम मोठे आणलेस. थांब. दोनच काढ.
हे.
सो ही आमची मॅगी भेल तयार.
तरच देतो.
हा, मॅगी भेल नवीन डिश.
नाव.
हा ना, गप्प ना, भेल बनवतो ना.
हे बघ, सिल्वर पेपर आहे इकडे.
उलट मस्त झाले.
हाव रे, एक दिवस ह्यो पण अनुभव घेऊ काय तुझे.
हे ते सिल्वर पेपर आहे रे, चल ना उन्हात ठेवू.
पुढच्या वेळेस ना दोघा जणांनी माझी आणायची, दोघांना सांगायचं.
हा, दोघांना सांगायचे.
मागच्या टायमात गेलं जात असं दोघांना, पण या टायमाला नॉर्मल आहे ना ते सिरियसला नाही घेतलं एवढा.
हे सिल्वर पेपर बघा रे कुठेतरी.
मागच्या टायमाला आणली नसती तरी दुकान होतीच खाली.
झाला काय
हे खरं सिल्वर पेपर बघा ना, आपण करू.
इथे दुकानच नाही. बघ ना, शोध ना तू.
हे काय इकडे एक आहे.
सुगंध,
मग काढ. काय करायचं आहे?
त्या मसाल्याचा सुगंध मस्त.
मित्रांनो, बघा भेळ घेतलाय आता, मॅगी भेळ.
इकडे झोपूया आपण.
बुटा आईची बुटा बाजूला का ना पायान.
एक नंबर.
का हे पण अशी येत आहेत. हा तो ठेवा.
जन्मापासून
मित्रांनो, आता आम्ही हातपाय वगैरे धुतला, मॅगी खाल्ली, मॅगी भेल खाल्ली. आता फ्रेश फ्रेश झालो.
मोये मोये झाला.
आता फ्रेश झालो. आता आम्ही गडावरनं खाली उतरतोय. पूर्ण गड फिरलो. हा बघा, वरपर्यंत आहे. मस्त आहे गड ट्रॅकिंगसाठी.
आणि आमच्या आमच्यामध्ये एक सुंदर मोये मोये मोमेंट झालाय.
हा, तो मोये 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 म्हणजे सांग, मोये मोये.
अं, याच्यासाठी दोन शब्द मी असे मी असे बोलणार की आमचे जे ग्रुपचे लीडर आहेत ते अनकॉन्शियस राहतात नेहमी.
हा सांग.
त्यांच्याबद्दल आम्ही काय बोलू?
त्याचा त्याचा अर्थ काय?
ते म्हणजे त्यांचं चेतना दुसरीकडे असते मोबाईल मध्ये.
चेतना कोण? चेतना कोण आता? चेतना काय? चेतना अर्थ काय चेतनाचा?
अं, त्यांचं त्यांचं ध्यान नसते तिकडे जिकडे असायला पाहिजे. मोबाईल मध्ये इंस्टाग्राम तर छपरी ऍप मध्ये चार वेळा टुकटुक बघणार का, तर काय बोलणार त्याच्यामध्ये आम्ही? हे- हा मी बोललो
छपरी ऍप.
मोये मोये का झाला पण सांग तर.
आमचा लीडरची ना काळजी नव्हती त्याच्यावर.
एका वाक्यात सांग ते मोठा बा संभा बा संदर्भात
हा,
एका वाक्यात मी काय बोलू तर काय
सहित संदर्भात
एवढं ते ते
काय
एका वाक्यात बोल.
ते पण कंटाळतील.
माझ्याकडे काय एक वाक्य नाही, तुम्हीच बोला.
बोल बोल, मोये मोये काय झाला?
कारण आमच्या लीडरने माचीच्या जागी मेणबत्ती टाकून आणली. ते पण बर्थडेच्या मेणबत्त्या छोट्या छोट्या.
काय करू शकतो आता?
अभि,
चला उद्या बघू काय ते.
लीडर कॅन्सर.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
काय बोलू आता
ह्याच्यात ह्याच्यात तुमची निष्काळजीपणा आहे की यांची निष्काळजीपणा आहे?
झाला नाही खाली.
यांची?
हा,
नाही, तो ऍक्च्युली तो एक हे भेटलाय आपल्याला सबक की पुढच्या वेळी असं न हो.
हम्म.
ते तुम्हाला अक्कल पाहिजे होती.
गलती से सीखते.
का त्याच्यामुळेच तर दुसऱ्यांना पण अक्कल येते.
कृतिका डायलॉग बोलेला, गलती से सीखते.
हा.
चलो नाही हो.
नाही आहे मग ना कृतिक, नाही आहे मग.
पण मॅगी भेल पण चांगली होती.
होत आहे असं कधी कधी.
चला, आता आम्ही गड उतरतोय. ए, एकदा थांब.
छत्रपती शिवाजी महाराज की.
मित्रांनो, आम्ही आलोय आमच्या गाडीपाशी. बघू शकता, गाडी आलंय. सर्व सुखरूप आले.
ऊन खूप खूप ऊन लागते.
कसं वाटते ते? हा, काय ऊन आहे, जाम ऊन आहे ना. हो, आता गाडी चालू करतो. का गाडी आता डायरेक्ट भेटतो धाब्यावर.
घाम निघाला.
वा रे वा, आपला ब्लॉगर काय भारी आहे.
मेनू टेक्नॉलॉजी.
बसा तुम्ही. केम छो.
तर लोक लावून ते लोक गेले.